बापरे, इतकं सुंदर झालंय. म्हणजे ह्याच्यावर अजून एक मजला चढवायला पाहिजे आपल्याला. आणि इथं जर आपण ती पडेल की सगळं खाली आपल्या इथे
ते जरा मुलं येतात तिकडून म्हणून ठेवले तात्पुरतं.
मग इथं भिंत बांधावी नाहीतर ते त्यांचं पडेल की कुठं आहे?
हा, भिंत बांधायची. तिकडे आहे ना.
नाही ना ओढायचं, चल. प्रेम आहे म्हणून केलं आपण, बाकी काय नाही.
सर थांबा थांबा.
खाली बसा, खाली बसा.
तुम्ही सर फोटो पण निघायचे.
फोटो घ्या.
हलगीवाली कुठे गेली?
या ठिकाणी सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण समोरील खुर्च्यांकडे.
बसून घ्यायचं आहे. समोरील खुर्च्यांमध्ये आपण बसला तर कार्यक्रमाला सुरुवात करता येईल.
व्यासपीठ आज आपल्या गावामध्ये आमदार साहेब यांच्या हस्ते विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. खरं तर मला साहेब एवढंच सांगायचं आहे, आज सातारा जिल्हा, आपला सातारा जिल्हा म्हणजे छत्रपती शिवराय तसेच छत्रपती संभाजी महाराज यांचा शूरवीरांचा जिल्हा, तसेच नरवीर छत्रपती नरवीर उमाजी नाईक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले हे सर्व महापुरुष आपल्या सातारा जिल्ह्याने बघितले. महाराष्ट्राची राजधानी जरी सातारा जिल्हा असली तरी अर्थात स्वराज्याची राजधानी म्हणून सातारा जिल्ह्याकडे बघितलं जातं, कारण याच सातारा जिल्ह्यानं भारताच्या संरक्षणार्थ 395 वर्षापूर्वी आपलं रक्त सांडलं आणि आज जेव्हा जेव्हा देशाच्या रक्षणाची वेळ येते तेव्हा आपला सातारा जिल्हा पुढे असतो आपली जबाबदारी निभावण्यासाठी. आणि म्हणूनच म्हणतोय साहेब, हा काल परवाच पंचायत समिती गणाचं आणि जिल्हा परिषद गटाचं आरक्षण जाहीर झालं, पण मुळात 1944 साली लोकनेते स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांनी त्रिस्तरीय संरचना लागू केली. ती त्रिस्तरीय संरचना यासाठी होती, शहरी लोकांकरता नगरपंचायत, नगरपालिका व महानगरपालिका आणि ग्रामपंचायत लोकांकरिता जिल्हा परिषद, पंचायत समिती हे ग्रामीण लोकांना प्रतिनिधित्व मिळावं यासाठी. तसेच पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य निवडत असताना तो कसा असला पाहिजे हे पण बघितलं पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे तो सुशिक्षित असावा, शेतीशी निगडीत असावा, सामान्य जनतेची त्याला जाण असावी आणि मुख्यतः तो आपल्या गावचा आणि आपला भूमिपुत्र असावा, कारण आपल्या ग्रामीण भागातील लोकांना त्या पायाभूत व्यवस्थांचा फायदा होईल. जसं की आमदार साहेब, आम्ही तुम्हाला आमदारकीच्या वेळेस निवडलं होतं आणि लोक तरी कोणाला निवडतात, ज्याच्या हाताला धरून काम करून. शिंदे असतील, चंदू सर असतील, युवा नेते कपिल चव्हाण असतील, विशाल सावंत, अमोल असेल, तुषार अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तुषार सावंत असतील, आप्पांचा ओमसाई बचत गट असेल आणि प्रशांत भैया प्रेमी सर्वच जण असतील. गेली 20 वर्ष साहेब किसन भाऊंच्या संघर्षातून ही उभी असलेली पार्टी साहेब तुमच्याकडे आणि गावाकडे होणारा विकासाचा कायापालट गावातील तरुणांना एक नवीन दिशा देतोय. आणि मला एवढंच सांगायचं आहे, आता एक वाक्य सारखं चर्चेत येत आहे की बदल हवा तर चेहरा नवा. मी म्हणतो चेहरा जरी नवा असला तरी आज जो बदल होतोय तो फक्त आणि फक्त साहेब तुमच्यामुळेच. कामांचा आपण हा लोकशाहीच्या कामांचा उत्सव साजरा करतोय. साहेब एकच सांगतो, एक ऐसा प्रतिराज जैसा कुरुक्षेत्र में अर्जुन, हे वाक्य फक्त आमच्या प्रशांत भैयाला लागू होतं. हे मी नाही, आमचा गाव बोलतोय. ह्या गाव भावनेची सहानुभूतीपूर्वक तुम्ही विचार करावा आणि श्रीकृष्णासारखं सारथी बनून आमच्या व गावच्या विकास कामाबरोबर तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहावं एवढी मी सदिच्छा मनी बाळगतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समुदायाच्या वतीनं या ठिकाणी एकच संकल्प करूया की दादा बोलतील ते धोरण, दादा बांधतील ते तोरण आणि दादा देतील तो उमेदवार, तो या ठिकाणी आपण तालुक्यातल्या सगळ्यात जास्त मतांनी निवडून आणण्याचा संकल्प या सभेच्या माध्यमातून आपण करायचा आहे. आणि दादा हा संकल्प आम्ही करतोय कोणाच्या जोरावर? तुम्ही या मतदारसंघामध्ये केलेल्या विकास कामांच्या जोरावर. मागील 20 वर्षात मतदारसंघात जेवढा निधी आला नाही तेवढा ह्या 5 ते 7 वर्षात दादांनी तुमच्या आमच्यासाठी निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. कोविडचा काळ आपला सर्वांना आठवतोय, जगावर संकट होतं, माणूस माणसावर बोलायला तयार नव्हता, पण या व्यक्तीनं या ठिकाणी स्वखर्चातनं कोविड सेंटर उभं केलं, आपल्या परिवाराचा विचार न करता त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्यावर उपचार केले आणि तुमचा आमचा या ठिकाणी प्राण वाचवलेला आहे. त्यामुळे ही कामाची पोचपावती. आणि दादा नेहमीच आमचा जो ल्हासुर्णे गट गण असेल, कुमठे गट असेल, या ठिकाणी मताच्या बाबतीत कधीच कमी नाही पडला, नेहमीच या ठिकाणी प्लस देत आला आहे, ते कुठल्याही इलेक्शनला असो. या ठिकाणी सांगताना मला आनंद होतोय की दादा तुमच्या माध्यमातून एक कार्यक्षम एक नेतृत्व आपल्या तालुक्याला मिळालं. कुणाचं काय पण काम असू द्या, वैयक्तिक कामाचं काम एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीत जरी कागदपत्र आपण घेऊन गेलो, दादा खटावमध्ये असतील त्या ठिकाणी गेलो, माझं असं असं काम आहे, दादांनी एका मिनिटात त्या कामाचा पाठपुरावा त्या गेल्या ठिकाणी केलेला आहे. आणि जेवढा माणूस साधा लेंगा पैरणवाला जाईल त्याचं तर काम पहिल्यांदा आहे त्या ठिकाणी. म्हणजे माणूस जेवढा साधी त्यांचं काम आधी, हे पॅटर्न दादांनी या ठिकाणी राबवला. आता सांगायचा विषय असा आहे, आता आम्ही एकदा खटावमध्ये आलेलो, प्रचंड गर्दी त्या ठिकाणी होती.
आमचं व्यासपीठ लासुरण्यापुरतं मर्यादित आहे, त्यामुळे तालुक्यातल्या लोकांचे काही जास्त नाव माहीत नाही. आमचं भाषणही लासुरण्यापुरतंच मर्यादित असणार, कारण तालुक्याच्या राजकारणात किंवा गटागणाच्या राजकारणात आमचा अभ्यास नाही.
कालपर्यंत बोलायचा विषय ठरत नव्हता, कालपर्यंत काय बोलावा हा प्रश्न उपस्थित झाला होता. आज आमच्या बौद्ध वस्तीमध्ये बौद्ध समाजाच्या 33 लक्ष रुपयाच्या कामाचे 2 बोर्ड लागले आणि मग मात्र काहीतरी बोलायची इच्छा निर्माण झाली. काल ग्रामपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची 30 कार्यकर्त्यांची फळी, अगदी ज्येष्ठ द्रोणाचार्यांच्यापासून ते अगदी अर्जुनापर्यंत 30 लोक ग्रामपंचायतीमध्ये गेले. त्यांनी सांगितलं की तुम्ही बोर्ड लावला, हे काम आमचं आहे आणि त्यामुळं आज ही बोलायची वेळ आली. आम्ही आंबेडकरी विचाराचे आहे. आमच्या आळीमधली गुडघे गुडघे एवढी पोरं राष्ट्रवादी काँग्रेसच्या द्रोणाचार्याने हाताखाली घेतली. ज्यांनी या लासुर्ण्यामध्ये राष्ट्रवादीचं द्रोणाचार्य म्हणून काम बघितलं, त्याने आता गुडघे एवढी पोरं फोडून आता आमच्या विरुद्ध षडयंत्र करायचं ठरलं. या मंदिराचं काम बसलेले सगळे लोक साक्षी आहेत. या भाषणाचं रेकॉर्डिंग होईल किंवा विरोधकही ऐकत असतील, सगळ्यांच्या समोर ठोकून मी सांगतो, 2000ला ज्या वेळेला आपल्या दवाखान्याचं उद्घाटन झालं, आरोग्य केंद्राचं उद्घाटन झालं, त्यावेळेला साहेब नवीन नवीन आमदार झाले होते. त्याच वेळेला आमच्याकडे 2 बोर्ड लागले, याचं काही सुद्धा आश्चर्य वाटायची गरज नाही, कारण आरोग्य केंद्राचे सुद्धा 2 उद्घाटनं झाली होती. त्यामुळे 2 गोष्टी करायची या गावाला सवय आहे, विरोधकांचा तो पिंडच आहे, त्याच्याबद्दल काय दुमत असायची गरज नाही. त्यावेळी मी 2 कामं मागितली. एक आमच्यासाठी बौद्ध मंदिर मागितलं आणि मुस्लिम समाजासाठी मशिदीचं काम मागितलं. मुस्लिम समाजाच्या झालेलं मशिदीचं काम माझ्यामुळं आलं असं सांगण्याचा त्यातला उद्देश नाही, पण त्यावेळेला धाडसानं मी मांडलं. परिस्थिती अशी होती की त्याच्या अगोदर आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब त्यावेळेला 10 वर्ष koregaon तालुक्याच्या त्या विद्यमानांनी स्वतः एकदा फोडला, त्यानंतर त्यांच्या पत्नी आल्या, त्यांनी एकदा नारळ फोडला आणि ह्या फोडाफोडीच्या नादामध्ये आमची अशी मानसिकता झाली, देवळ देण्याचं काम यांचं नाही आणि मग कोण देवळ देईल. तर त्यावेळेला नुकतंच आमदारकीचं इलेक्शन झालं होतं, निवडणूक झाली होती, महेशदादा शिंदे निवडून आले होते आणि कुठेतरी असंच अंकुर फुटला की आपल्याला मंदिर हा माणूस देऊ शकतो. त्यावेळेला आम्ही मागितलं होतं, त्या कार्यक्रमाला राहुल दादा सुद्धा हजर होतं. तो कार्यक्रम झाला, त्यावेळेला मंदिर मागितलं आम्ही, मंदिर मंजूर झालं. मंदिर मंजूर झाल्यानंतर आळीमध्ये चर्चा अशी उभी राहिली की 100-125 वर्षाचं आमचं ते मंदिर होतं, समाज मंदिर. आयती वास्तू पाडायची, आयती वास्तू पाडायची आणि ती पाडल्यानंतर पुन्हा बांधून दिली जाईल का असा शंकेचा सूर उठला. कारण आमच्या अगोदर मंगळापूरमध्ये आमच्या समाजाची वास्तू फंडामुळं अशी प्रलंबित राहिली होती, त्यामुळे ती भीती होती, लोकांना विश्वास नव्हता. खरं तर आम्ही बहुजन समाजात येतो, आमच्या बहुजन समाजाकडे 50-50 वर्षात कुणी डोकून बघितलं नाही, राजकारणामध्ये कुणी काहीतरी देतं याच्यावर आमचा विश्वासच उडला होता. तरी आम्ही आता विश्वास ठेवला, म्हणलं चला कुणी देणार नाही, एकदा ह्यांच्यावर बी विश्वास ठेवून बघूया. मग आम्ही यांच्यावर विश्वास ठेवला. मग पुढची प्रक्रिया काय असते तर आडीशी मिटिंग जमवली, आम्ही मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये आयतं मंदिर पाडावं लागणार, ते मंदिर बाहेर काढायचं, आम्हाला ती खर्चानं परवडत नव्हतं, कारण सगळं दगडी बांधकाम आहे, कंत्राटदार तयार होईना, ती कसं पाडणार. त्या मिटिंगसाठी भाऊ उपसरपंच अण्णा विधान, त्यानंतर उपसरपंच दादा प्रया आणि मला वाटतं कपिल, ही लोक 3 वेळा आमच्याकडे आली. ह्यांनी 3 मिटिंग आमच्या बरोबर घेतल्या. 3 मिटिंगमध्ये चर्चा झाली. त्यांनी कंत्राटदाराला सांगितलं की माणसं गरीब आहे ती, तुम्ही याच्या उचलण्यासकट काम करा. असं ते काम सुरू झालं. आता काम सुरू झालं, मला वाटतं एप्रिल 2024 काम सुरू झालं. त्यावेळेला यात्रा होती आपली, यात्रेत सगळी दगड अशी विस्कळीत पडली आणि ते माणसं म्हणायला लागली की अरे की काय तुम्ही अडवून ठेवले, कशासाठी तुम्ही असलं काय करताय, काम बिम होत नसतं, काय होत नसतं. त्यातनं काम सुरू झालं. काम सुरू झालं की कच्च्या कानाची आमच्यातल्या माणसांना गावातल्या नेत्यांनी जवळ बोलवायला सुरुवात केली, त्यांचं काम भरायला सुरुवात केली, गावकी भावकी सुरू झाली. इकडं खिडकी पाडायची नाही, तिकडं दार पाडायचं नाही, वादविवाद होत गेला. पण त्या वादविवादात साक्षात्कार झाला की काम आपल्याला दिले. आता जर ह्यांचा कामच देणार असता तर 10 वर्ष आम्ही कशात त्यांच्या मागे राहिलो असतो. जर 10 वर्षात ज्या माणसाला काम देता आलं नाही तो माणूस एका दिवसात काम कुठलं देणार. मग विरोधकांनी त्यांची रणनीती आखायला सुरुवात केली आणि सांगायला सुरुवात केली की हे काम त्या साहेबांना आहे, दोघात मिळून ती काम दिले. सुरू झाली चर्चा, सुरू झाली, काय हरकत नाही. काम करत असताना आम्हाला 3 प्रमुख अडचणी आल्या. दुसऱ्या मजल्यावरचा जिना करायचा होता. जिना करत असताना जिन्यात अडचणी आल्या. मी साहेबांच्याकडे गेलो, साहेबांना सांगितलं तुम्ही काहीतरी करा, आम्हाला जिना चांगला करून द्या. साहेबांनी फोन केला कंत्राटदाराला, जिना चांगला करून द्या. एक टप्पा पुढे गेला, इमारतीवर स्लॅब पडला, त्यानंतर पॅराफीटवर बांधायचं, उत्साही कार्यकर्ते वर जाणार, काय झालं तर मंदिर देणाऱ्याच्याच नावावर येईल, त्यामुळे म्हणलं आम्हाला पॅराफीट पाहिजे. त्याच वेळेला आपल्या शाळेचा कार्यक्रम होता. साहेबांना मी समोर रवी आणि मी तिथं घेऊन गेलो साहेबांना आणि सांगितलं, साहेब तुम्ही आत्ता सांगायचं कंत्राटदार तिथे आता असू नाही तर नसू, आम्हाला ती मिळायला पाहिजे. साहेबांनी सांगितलं की त्यांना पॅराफीट द्या. आता शेवटच्या टप्प्यात काम, दरवाजा. आम्ही म्हटलं बाबा आम्ही लई दिवस साहेबांचं काम करतो आणि साहेबांचं ऐकणार, आम्हाला सागवानाचाच दरवाजा पाहिजे. कंत्राटदार म्हणला येडं झालाय का, शासकीय कामाला अख्ख्या जिल्ह्यात बघा सागवानाचा दरवाजा कधी कोणी दिलाय का, तुम्ही काहीतरी कसं बोलताय. मी आणि रवी तांदूळ.
आहे, वरचा मजला आमचा आहे, खालचा मजला तुमचा. बघा, एका समाजाची माणसं आम्ही. जरी ह्यानी दिला असला तरी काय ही काय बरोबर घेऊन जाणार आहेत का? ती इमारत नाही जाणार. त्यांनी दिला असला तरी इमारत बरोबर नेणार का? तिथं राहणार कोण? आम्हीच राहणार. पण आमच्या आडीतली बारकी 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 पोरं मोठ्या मोठ्या महारथी माणसांनी राजकारणातल्या अशी गोळात घेतली, त्यांना आजच्या आज बोर्डच तयार करायला लावला आणि त्या पोरांनी बोर्ड लावलाय. नेमकं काय आहे ते तुम्ही सांगा. तुम्ही मोठं काम देताय आणि गावभर कालवा होतो या. एकदा तुम्ही सांगा की ती नेमकं काम कशातनं आलंय, कुणी दिलंय, तुमच्या भाषणात तुम्ही ती सांगा. त्यानंतर जर समजा आपण दोन गोष्टी जर वगैरे त्यांचं काम असतं तर 3 मिटिंगा गेल्या आमच्या माणसांनी, म्हणजे पार्टीच्या माणसांनी, भाऊनी, उपसरपंच, अण्णा इथं तिथं त्या सगळ्यांनी, त्यांचा माणूस हापशीच्या अलीकडे फिरकला सुद्धा नाही, एकही माणूस नाही आला. काल जेवढी 30 माणसं जमली होती ती जर त्या दिवशी कामात आली असती तर आमचे सगळं ते भरून झालं असतं कॉलम त्यांच्या कामात. एकही माणूस आमच्या तिथं आला नाही कुणी. त्यांनी हापशीच्या अलीकडे पायी ठेवला नाही. त्या मंदिराचा दरवाजा उत्तरेला आहे का दक्षिण ही सुद्धा त्याला माहित नाही. फक्त लहान पोरांच्या भावाचा फायदा करून नुसता बोर्ड उभं केला. आज 10 गावातली माणसं आली, परत मनात असा विचार येऊन जाईल की ही काम दोघातलंच असेल, किती लोकांना त्यातल्या सत्यता माहीत असती. त्यामुळे साहेब तुम्ही सत्यतेचा या ठिकाणी सत्यता सांगा. आता ही वाद झाला, वादातनं त्यांनी बाबा 2 बोर्ड लावले, साहेबांना बदनाम करायचा प्रयत्न केला, त्यांच्या हजर नसणाऱ्या साहेबांच्या नावावरती खपावलं. त्यांनी जर समजा 15 लाख रुपयाचं काम दिलं असतं, त्यांच्या ध्यानात गेलं बाई काम दिलेलं, एकदा तरी त्यांनी येऊन बघितलं असतं. 3 वेळा साहेबांनी व्हिजिट केली, तो माणूस अजून फिरकला सुद्धा नाही. खासदारकीच्या वेळेला आपलं जाता जाता आला असं बघितलं झालं, त्यांना बी माहित नाही. मग हे फक्त साक्षात्कार झालाय की तुम्ही सांगायचं, कारण लोक आमच्या बोलण्यापेक्षा कोणाच्याही बोलण्यापेक्षा अख्खा तालुका तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो, त्यामुळे तुम्ही ती सांगायचं. मंदिर झालं, चला ही गोष्ट. मधल्या पेठेमध्ये आत्ता 55 लाखाचा रस्ता पडलाय. मधली पेठ वार्ड नंबर 2 भाऊ त्याच्यामध्ये असतं, प्रशांत त्याच्यामध्ये आहे, सगळं महाराज दादा गाडगे त्याच्यामध्ये आहे, सगळं महाराज आहे इथं, सगळ्या गावाच्या मागे काम ठेवलंय. तरी ती म्हणते ती काय तोंड बघून कामं करणार. अरे त्यांनी त्यांचं काम त्या भाऊंच्या हयात गेली राजकारणात, त्या माणसानं स्वतःचं काम मागं ठेवलंय, ती काम आहे. त्याच्यानंतर मुगावट तिथला पूल आहे 57 लक्ष रुपये, 750 मीटरचा रस्ता आहे, आत्ता झालाय 650 मीटरचा प्रस्तावित आहे, एवढा रस्ता आहे. गटार आहे ती 50 लाख रुपयाची, एकूण रक्कम राहते 10 कोटी 40 लक्ष रुपये साहेबांचं काम आहे 6.5 वर्षातलं. मी विरोधकांचं काम वाचतो बघा, समजा आपण असं वाचलं, शाळा 1 कोटी 22 लक्ष रुपये, विरोधक 100 मीटर रस्ता. जलजीवन मशीन 1 कोटी, विरोधकांचा 100 मीटर रस्ता, तो मागचाच बरं का पुढे येतोय, 100 रुपये रस्ता, 100 मीटर रस्ता. बौद्ध विहार 33 कोटी, त्यांचं काम 100 मीटर रस्ता, 100 मीटर रस्ता एवढंच काम आहे.
लासुर्ण्यात 100 मीटरच्या रस्त्यापलीकडं काम नाही, तेवढंच काम आहे. आणि मला असं वाटतं की विरोधकांच्या हालचाली जर बघितल्या आपण तर काही काम नाही, काही काम करायचं नाही. बारीक सारीक गोष्टीपासून मोठ्यातली मोठी गोष्ट माहितीच्या अधिकारी टाकायचं. मला वाटतं सत्ताधारी होण्यापेक्षा विरोधकांचं कसं विरोधी पक्षनेते होण्यामध्ये आपल्याला जास्त दिसतंय. त्यामुळं विरोधी पक्ष सगळं मित्रमंडळच आहे, त्यामुळे त्यांना बेस्ट ऑफ लक देऊया. भविष्यकाळात म्हणजे तुम्ही विरोधात राहा, आम्ही विकास करतो, सत्ता आणतो, विरोधकांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराज की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत माता की वंदे. सन्माननीय व्यासपीठावरील सर्वच माझे मार्गदर्शक मित्र, आपल्या koregaon विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय महेशदादा शिंदे. आज खरं तर सरांनी कसोटी खेळणारे पण आज त्यांनी 20-20ची मॅच खेळली, त्यामुळे माझ्या वाटेला फार काय रन आणि फार काय बॉल सरांनी ठेवलेले नाहीत. या ठिकाणी मोठा भाऊ बोलल्यानंतर मला बोलायची संधी दिली. खरं तर याच विषयावरती मी बोलणार आहे. आमच्या गावात असं झालंय, संडास मालकाचं आणि मिजास भांग्याचं. इथं करतंय कोण, हाय कुणाचं, ही सुद्धा आता कळायचं बंद झालंय. आपल्याला या मतदारसंघाने 2 वेळा संधी दिली होती, त्यावेळेस नारळ वाढवणे आणि नारळाच्या वाढवलेल्या नारळाच्या खोबऱ्यापासनं त्याची बर्फी करणे ह्यातच आपले 10 वर्ष गेले. जो माणूस काम करतोय त्याच्या विरोधात आता बोलायलाच काही नाही, मग करायचं काय? कुठलं तरी पोरं गोळा करायची, आंदोलन करायचं, एक सुसंस्कृत आमदाराला नावं ठेवायची, त्याची बदनामी करायची, तो गुंड आहे, दडीपशाही करतोय, हुकुमशाही करतोय. अहो मी किती वेळा सांगतोय, ज्याचे आई वडील शिक्षक आहे, ज्याच्यावरती सुसंस्कार चांगले झालेले आहे, चांगल्या घरातला आहे, मुखात रामकृष्ण हरी आहे, त्याच्याकडे वेळ नाही हो, त्याच्याकडे वेळ नाही हे सगळं करायला. कारण साहेबांच्या मनात ध्यास हा इथल्या युवकांच्या हाताला रोजगार द्यायचा आहे. त्यासाठी साहेबांनी खटावमध्ये मोठी कंपनी काढली, इथल्या रोजगारासाठी युवकांसाठी साहेब काम करतायत. आणि कुठंतरी मग काय सापडलं नाही तर मग हे तो फ्लेक्स लावलाय. मला खरंच म्हणजे हसायला येतं साहेब, शिफारस पत्र त्यांनी जे जोडलंय ना ते कुठल्या रद्दीवाल्याला विकलंय हे खरं बघावं लागेल. असे हजार शिफारस पत्र दिली जातात, पण नुसतं शिफारस पत्र देऊन काम होतंय का? काम करण्यासाठी मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवाव्या लागतात आणि त्याच्यासाठी जे आपल्या koregaon विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत ते 24 तास झटत असतात. त्यांना डॉक्टरांनी सांगितले आराम करा, त्यांची तब्येत बघा. 24 तास काम करणारे साहेब जे मंत्रालयात स्वतः प्रत्येक कार्यालयात जाऊन प्रत्येक कामाचा पाठपुरावा या मतदारसंघाचे सेवक म्हणून करतात आणि म्हणून ही कामं येतात. मी माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये एवढी कामं, एवढ्या रकमेची कामं कुठेही बघितलेली नाहीत साहेब. खरं तर आमचा मागासवर्गीय समाज अजन्म आपला ऋणी राहील, कारण या मतदारसंघातलं असं एकही गाव नाही, एकही वस्ती नाही की जिथं बंदिस्त गटारे, कॉन्क्रीटचे रस्ते आणि सगळ्यात महत्त्वाचं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विहार हे आपण साहेब पूर्ण मतदारसंघात केल्यात. आम्ही आजन्म आपले ऋणी राहू. आमचं खरं तर माझं मधल्या काळात चुकलं, चुकीचं पाऊल टाकलं, त्याचा पश्चाताप आणि त्याचा बॅकलॉग मी आयुष्यभर माझ्या भरू शकणार नाही, असं काम माझ्याकडून झालंय. त्याबद्दल मी खरं व्यासपीठावरती याच्या आधी कधी माफी मागितली नाही, पण आपली माफी मागतो. कारण एक कीड घालवायला पाहिजे होती, ती पोचण्याचं काम आमच्याकडून झालं. यावेळेस जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शन आहेत साहेब, हे मी तुम्हाला विनंती करतो. साहेबांनी तर बऱ्याचदा आव्हान केलंय, पण एक कुस्ती ह्या इलेक्शनच्या आधी होऊ द्या, एक तर ह्या ल्हासुर्णे फाट्या होऊ द्या, नाही तर खटावमध्ये होऊ द्या, आणि एकदा त्याचा निकाल लागू द्या. कसल्याचा पैलवान एकदा ह्या मतदारसंघाला दिसू द्यात, म्हणजे कायमची कीड जाईल. या ठिकाणी बोलण्यासारखं बरंच आहे, पण साहेबांविषयी सांगेल तेवढं कमी आहे, कारण प्रत्येक जण आपापल्या भाषणामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये साहेबांनी केलेल्या विकास कामांच्या संदर्भात बोलत असतो. यावेळेस जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन लागले साहेब. माझी या koregaon तालुक्यातील किंवा आपला कुमठे गण गट असेल तिथं साहेब हात जोडून इथल्या युवकांना माझी विनंती आहे, तुम्हाला आता 2-3 महिने ही लोळवतील. मटणं, जेवणं, दारू जी आपली संस्कृती नाही त्याच्यात हे तुम्हाला भरकटून टाकतील. गेल्या वेळेस साहेब पोरांना चाला येत नव्हतं, ऍडमिट करावं लागली, ही परिस्थिती आहे. आणि त्यामुळं कोणी आपल्याला अशा प्रकारचं लालच दाखवल, काय करल, कुणी भुलून जाऊ नका. आपल्याला आपल्या नशिबानं विकास पुरुष भेटलाय जो आपल्यासाठी दिवस रात्र जगतो. त्यामुळं साहेब अजून एक महत्वाचा लाईटचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न आहे, तोही आपण आपल्या या नवीन याच्यातून सोडवावा ही विनंती करतो. मी अजून एक साहेब सांगतो, मला आता काय पेपरला बातम्या येत आहेत, जिल्हा परिषद लढ वगैरे आहे. मी सांगतो साहेब, मला कुठल्याही पदाची गरज नाही, मला कुठलंही आपल्याकडून काम नकोय. आपल्यासारखा भाऊ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, यात मी समाधानी आहे. तुम्ही सांगाल त्या उमेदवाराचं काम प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक मतदारसंघातल्या वाड्या वस्तीवरती जाऊन मी माझ्या मागासवर्गीय समाजातील बांधवांना विनंती करीन की आदरणीय आमदार महेशदादा शिंदेंनी जो उमेदवार आपल्याला दिलेला आहे त्याचं काम एक निष्ठेने आपल्याला करायचे आणि सर्व उमेदवार आपण द्याल साहेब, ते पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून मी करेन, आमचे कार्यकर्ते करतील आणि प्रत्येक जे जे युती घटकात आपल्यासोबत जोडलेले आहेत साहेब ते करतील असं मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. आम्हाला तुम्ही भेटलाय त्यातच सगळं भेटलंय.